माननीय विखे पाटील साहेब आहेत आम्ही प्रयत्न करतोय अजितदादा हे पालकमंत्री आहेत आमचे आणि त्यांनी सुरुवातीला या प्रकल्पाची सुरुवात सुद्धा ते जलसंपदा मंत्री असताना पासून झालेली आहे अजितदादाना विनंती केलेली आहे विखे पाटील येतो म्हणलेत ना आमचे जावय आहेत राम शिंदे साहेब माझ्या मतदारसंघातील त्यांच्या सौभाग्य होती आमच्या मतदारसंघातले आहे जावई राज्याच्या सर्वोच्च पदावर व वरिष्ठ सभागृहाच्या सर्वोच्च पदावर मला वाटतं एवढी तरुण व्यक्ती या पदावर जाण्याची ही पहिली वेळ आहे त्यांचंही आम्हाला सत्कार करायचा आहे स्वागत करायचं आहे जिल्ह्यातील सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित राहतील तसं प्रयत्न आम्ही केले आता पत्रिकेवर तर जिल्ह्यातले दोन मंत्री बी आहेत परंतु आमदारांच्या पुरतंच आम्ही मंत्र्यांच्या एवढे आमचे काही कॅपॅसिटी नाही परंतु जिल्ह्यातले आमदार काही इतर कार्यकर्ते आणि शेजारचे सुद्धा संग्राम जगताप आमदार साहेब मोनिका ताई यांनाही निमंत्रित आम्ही या ठिकाणी केलेला आहे ठिकाणी कार्यक्रम होणार आहे गडावर केले आणि हा मुख्य कार्यक्रम आहे मच्छिंद्रनाथाच्या तिथं आम्ही मच्छिंद्रनाथाच्या गर्भा म्हणजे जे गर्भाग्रह आहे त्या ग्रहाचं दहा कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन करतोय साहेबांच्या हस्ते कारण या महाराष्ट्रामध्ये नाथ संप्रदाय महाराष्ट्रातच नाही संपूर्ण देशामध्ये नाथ संप्रदायाला मानणारे लोक आहेत आणि ते नाथ संप्रदायाचं जे ठिकाण आहे आमची मच्छिंद्रनाथाची जी संजीवन समाधी आहे त्या समाधीवरती माननीय मुख्यमंत्री दर्शन घेतील म्हणजे संपूर्ण नाथ संप्रदायामध्ये मेसेज जाईल की राज्याचे मुख्यमंत्री तिथे गेलेले आहेत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्हाला ते, ते दहा कोटी रुपयाचं फक्त मंदिराचा गाभारा ओनली गाभारा जो आहे कारण मागच्या वेळेस गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री आम्हाला दर्शनाला अडचण आली यावेळेस अडचण येऊ नये म्हणून आम्ही ते संपूर्ण गाभाऱ्याचं काम खूप मोठं काम आहे ते, काम है, आनि है, आनि ते, आ, ते, ते ते काम सुरतोय आणि त्याचा शुभारंभ आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते करतोय आणि त्याही कार्यक्रमाला विखे पाटील साहेब सेम राम शिंदे साहेब मौनिका ताई हे सर्वजण त्या ठिकाणी कारण मच्छिंद्रनाथ वरती आहेत आणि कानेपनाथ खाली आहे म्हणजे उभं राहिलं तर आष्टी तालुक्यात आणि खाली पाहिलं तर पाथर्डी तालुका दिसतो पहिल्या विकासाचा मुलगा नाही सुरुवातीला माझं लक्ष शिक्षणावर तर मी शिक्षणावर केंद्रित केलं झरेवाडे पॅटर्न चालू केला दुसरं मी आश्वासन दिलेलं होतं की हा प्रकल्प मी पूर्ण करेन या प्रकल्पाच्या अवतीभोवतीचे जेवढे सगळे गाव आहेत या सगळ्या गावामध्ये मला अबाउ शेवंटी पर्सेंट वोट आहे अबाउ शेवंटी पर्सेंट एकट्याला मला दरेकर नाना माझ्या दरे शेजारी बसलेले त्यांचा हा मूळ मतदारसंघ आहे जिल्हा परिषदेचा मलाही मानणारे लोक आहेत आणि जनतेने विश्वास ठेवला आहे की हा प्रकल्प पूर्ण करायचा असेल तर सुरेश धासलांनी निवडून दिलं पाहिजे कारण दहा वर्षामध्ये टू पर्सेंट काम झालं आणि आता जे आहे ते आम्ही हा प्रकल्प आमचा पूर्ण करून घेतलं आणि आमचा विश्वास आहे मुख्यमंत्र्यांवरती आणि मुख्यमंत्र्यांनी आता तीनशे कोटी रुपये रिअप्रोप्रिएट करून दिले आम्हाला एकाहत्तर कोटी रुपये आमच्या दोन गावाच्या पुनर्वसनाला लागत आहेत मागच्या काही शेतकऱ्यांचे साडे तेरा कोटी रुपये द्यायचे आणि बाकीचे पण शेतकऱ्याचे आता आम्हाला भूसंपादन करायचे साधं भूसंपादन सुद्धा नाही मध्ये एक अठ्ठेचाळीस हेक्टर केलं होतं ते मी केलं तो आणि त्यातले ते तेरा हेक्टरचे पैसे अजून द्यायचे राहिलेले तर ते पैसे सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलं की कुंटेफळ साठवण तलाव आणि शिंपोरा पाईपलाईनसाठी मी तीनशे कोटी रुपये दिले आत्ताच मला ए सी एस साहेबांचा फोन आला होता की ते आमचे रिअप्रोप्रिएशन फायनल होते उद्यापर्यंत हे होतील